त्यांना माहीत आहे लोक आमच्या अंडरमध्ये राहिले नाहीत, मतदाराला आम्ही फसवलंय, शिक्षणाच्या पोरांना नोकरी दिली नाही, बेरोजगारांना रोजगार दिला नाही, परंतु हे सगळे लोक आमच्या विरोधात आहे म्हणून लोकांना सोडून टाकले. आता मशीनला धरल्यात, आता ते मशीन आपलीशी करून घेतल्यात. क्रमांक 7 च्या उमेदवारी जाहीरसाठी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, या नगरीचे माजी नगराध्यक्ष लोकनेते मोगलाजी अण्णा शिरशेटवार, मंचावर उपस्थित असलेले आमचे सर्वांचे आदरणीय आणि मार्गदर्शक आदरणीय रामदासजी पाटील सुमठाणकर साहेब, आत्ताच ज्यांचा सर्वांचा सत्कार झाला, आमचे गोरलावारताई, बैलके आई, सर्व स्टेजवर या प्रभागातील सर्व मान्यवर पक्षाचे पदाधिकारी, या ठिकाणी मोगलाजी अण्णाच्या माध्यमातून कोरोनाच्या काळामध्ये आपण बघितलं, सत्ता नसतानाही देगलूरला सांभाळण्याचं काम आत्तापर्यंतच्या इतिहासात कोणीच केलं नाही, पण कोरोनामध्ये रस्त्यावर राहणारा एकच नेता होता, मोगलाजी अण्णा शिरशेटवार. परवा जे पाण्याची अतिवृष्टी झाली, ढगफूट झाली, त्या ढगफुटीमध्ये शेतकऱ्याचं भरून नुकसान झालं आणि ग्रामीण भागातला शेतकरी सैरावैरा झाला, त्याचं पीक नाहीसं झालं. देगलूर शहराचा नगराध्यक्ष आमदारसुद्धा तिथं गेला नाही, पण अण्णा शहापूर तिकडे नंदूरला जाऊन लोकांना आणून पोचण्याचं काम केलं. म्हणजे राजकारण कशासाठी करावं हे आपण बघितलं पाहिजे. लोकसेवा हे राजकारण आहे. अण्णाला हे लोकसेवा करण्याची आवड आहे, त्यांच्या वडिलाकडून त्याचा विचाराचा वारसा भेटला आहे. परंतु हल्ली बघत असताना महाराष्ट्राचं राजकारण जे झालंय, आता पक्षफोडी, EVM घोटाळा, TV बघितलं की तेच नवतरुणापुढे शिक्षणाचा विषय याचा, आरोग्याचा विषय याचा अगोदर. पण आता जर TV बघितली तर तरुणाचे डोके भडकवायचं, जातीयता पसरवायची आणि देशामध्ये गोंधळ माजून सत्ता हस्तगत करायचा असा त्यांचा प्रयत्न सातत्याने चालू आहे. काँग्रेस पक्ष हा पक्ष सगळ्या जाती धर्माला एकत्र करून बंधुभाव निर्माण करणारा पक्ष आहे. देशासाठी सोनिया गांधी, राहुल गांधी स्वतःचं बलिदान दिले. देशाच्या प्रती, देशामध्ये लोक सुखानं नांदले पाहिजे म्हणून त्या कुटुंबानं आपल्या जीवाचा त्याग केलं. आज जर काँग्रेस पक्ष महाराष्ट्रामध्ये कार्यरत, देशामध्ये कार्यरत नसता तर संविधान नाहीसं झालं असतं. तुम्हाला सांगतो, जनसुरक्षा कायदा जे आहे ते तोंडाला तुमच्या किली लावायला येणार आहे. त्यांना माहीत आहे लोक आमच्या अंडरमध्ये राहिले नाहीत, मतदाराला आम्ही फसवलंय, शिक्षणाच्या पोरांना नोकरी दिली नाही, बेरोजगारांना रोजगार दिला नाही, परंतु हे सगळे लोक आमच्या विरोधात आहे म्हणून लोकांना सोडून टाकले. आता मशीनला धरल्यात, आता ते मशीन आपलीशी करून घेतल्यात. म्हणून आदरणीय राहुल गांधी देशामध्ये भारत जोडो यात्रा काढून देशातल्या लोकशाहीला जिवंत केलं आणि संरक्षण, संविधानाचं संरक्षण केलं. हे काँग्रेस पक्षाला निवडून आणणं हे या आमची सर्वांची जबाबदारी आहे. मतदार जर तुम्हाला लोकशाही हवी असेल, देशामध्ये शांतता, बंधुभाव हवा असेल, कायदा सुव्यवस्था शांत राहायची असेल, दंगे भडकवायचे नसतील, तर येणाऱ्या काळामध्ये राहुल गांधीच्या नेतृत्वाशिवाय भारतात पर्याय नाही आहेत. मी तुम्हाला सांगतो, मी सामाजिक कार्यकर्ता आहे. मी अण्णाभाऊ असलो, बाबासाहेब असलो, छत्रपती शिवाजी महाराज वाचलो. शिवाजी महाराज एका शेतकऱ्याच्या धाट्याला जर घोड्याचं टांग बी लागून ते नुकसान झालं तर सहन करत नव्हते. त्यांच्या राजवटीच्या काळामध्ये 11 दुष्काळ पडले होते, पण एकही शेतकरी आत्महत्या केला नाही. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्ता स्थापन केली, पण हजारो शेतकरी आत्महत्या केले तर बी हे दाराच्या बाहेर नाहीत. असलं सरकार आपल्याला नको आहे, असले खोटे आश्वासन नको आहे, आपल्याला असले लोकनेते पाहिजेत. म्हणून या काँग्रेसच्या वतीनं या वार्डामध्ये ज्यांना या उमेदवारी जाहीर केली त्यांच्या कामाच्या आधारावर आणि या लोकांची सगळी मनस्थिती लक्षात घेऊन, जातीय समीकरण लक्षात घेऊन, जे कार्यकर्ता गरीब आहे, जे लोकांना त्याला काम करायची आवड आहे, अशाच कार्यकर्त्याला उमेदवारी दिली तर तुम्ही त्यांना सगळ्यांना हातबळ बळ देऊन विजयी करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. थांबतो, मला बोलायची संधी दिली. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.